साईमय सकाळ भावांनो, दिवस आहे तिसरा. जस्ट उठलेलो आम्ही, फ्रेश होतो, चाय पितो आणि निघतो. चला भेटूया साईराम.
वैराग्याचे तूप घालुनी मी तो भिजविला. साईनाथ गुरुभक्ती ज्वलने तो मी पेटविला. तदवृत्ती जाणूनी गुरुने प्रकाश पाडिला.
साईमय सकाळ भावांनो, आता नाश्त्याचं इथून पाच किलोमीटर असेल. तर आम्ही थकलोय तर बसलो इकडं.
मानवा तू विसरू नको शिर्डीच्या या साईला.
साईमय सकाळ भावांनो, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलला पोहोचलेलो आहे. तर बघू नाश्ता काय आहे. पहिले हातपाय धुतो, फ्रेश होतो, नाश्ता करतो. चला साईराम. कभी लाईन लगाया था?
पहली बार लगा है.
पहली बार लगाया है क्या रे अन्ना तू. साईमय सकाळ भावांनो, आताच फ्रेश होऊन निघालोय आम्ही. नाश्ता केला, आता साबुदाणा खिचडी होती. आणि ज्या दिवसाची आम्ही वाट पाहत होतो तो क्षण म्हणजे Kasara घाट. तर आम्ही आज Kasara घाट चढणार आहे. घाटन देवीला आमचा टप्पा आहे. तर आम्ही नाईटचा हॉल्ट आहे आमचा तो. तर आता दुपारच्या हॉल्टला निघालोय. कसाऱ्याची चौकी आहे ना, तिथं आमचा टप्पा आहे. तर चाललोय. चला साईराम, भेटू पुढं.
साईराम भावानो, नाश्ता करून आम्ही निघालेलो तर यो रोशन भेटला आम्हाला. पुढं असतो पहिल्या झेंड्याच्या इकडे. आज लास्टला कसा आगा आला काय माहिती. आणि हा प्रेम प्रेम रोगी आहे, प्रेम रोगी, पण साई प्रेमीचा टी शर्ट घातले, म्हणजे साईंचा पण प्रेमी असेल तो, म्हणून तर वारी करतोय. मग एवढं नाश्ता करून निघालोय तिथून बोलतोय. मामा कोण भेटले ती? हा बस कर रे प्रेम रोगी. साईमय दुपार भावांनो, तर आम्ही नाश्त्याच्या हॉलवरनं निघालेलो. कसाऱ्याच्या मागच आहे आम्ही. आता अजून सात किलोमीटर असेल, आता चालतो आम्ही. आमचा साई सेवा करणारा मित्र पाणी घेऊन आलेला आहे आमच्यासाठी. त्या साईराम खायला सूर्याने आणले आम्हाला सगळ्यांना. कादिर बाबा म्हणून आलाय. बघ रे इकडं सूर्या, बघ की रे. दुपार भावांनो, कसारा घाटात आपल्याला साईबाबांचं मंदिर लागलंय. आपले पाच पालखीतले पोरं पण बसलेत. मंदिरात जातो, पाया पडतो, मग जरा आराम करतो. साईमय दुपार भावांनो, आता आम्ही कसारा घाटात आहे. तीन किलोमीटर आमचा टप्पा आहे आता. कसारा पोलीस चौकीच्या बाजूला चाललोय आम्ही. बघू आता कधी पोचतोय. आम्ही चालतोय हळूहळू. चला तुम्हाला पुढे भेटूया डायरेक्ट टप्प्यावर, नाही तर कुठे बसलो तर. साईमय दुपार भावांनो, आता आम्ही फायनली दुपारच्या टप्प्यावर पोहोचलेलो आहे. त्या झाडाजवळ आमचा टप्पा आहे. आता जेवतो, आराम करतो आणि लगेच निघतो. म्हणजे आज साईमय दुपार भावांनो, आता जेवलो आम्ही. तर आम्ही आता शॉर्टकट मारलेला म्हणून आम्हाला अध्यक्षांनी बॅग्या दिल्यात. बॅगा घेऊन चाला बोलते, बॅगा घेऊन चालतो जरा. भावांनो, तर पुढे येऊन बसलोय आम्ही, जरा थकलोय. ओमकार आता बॅग तू घे रे. चला साईराम, भेटू पुढं.
साईमाई संध्याकाळ भावांनो. आता Kasara घाट चढायला स्टार्ट करतो आम्ही. थोडं पालखीवाले थांबलेत.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. हो साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी.
गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन, हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन.
ए गोपा भाग, पळ पळ. आता घाटनदेवीला पोहोचलेलो आहे. सात वाजले आम्हाला वरती चढता चढता. आता जरा फ्रेश होऊन मंदिरात पाया पडतो, मग भेटतो तुम्हाला. साईराम. साईराम. साईमय रात्र भावांनो. आता जेवलो आम्ही जस्ट, आता चार्जिंगला बसलोय. मी आणि रोशन आहे. चार्जिंग झाली का जाऊन झोपतो. कारण की काय माहिती नेलाय का नाही बघ.
अरे घेऊन गेले का रे फोन?
आता आराम करतो मस्त आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की like and share and comment करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओम साईराम.